जानेवारी रोजी एक मध्य प्रदेशवरून एक टीम आलं होता आगर मालवा जिल्हा मधून त्यांच्याकडे एक पोलीस बतवणीचं गुन्हा झाला होत्या त्याच्यामधला आरोपीच्या अटक करण्या कामी इथं आल्या होत्या मग बाजारपेठ पोलीस स्टेशन मदत घेतलं मागितलं आणि बाजारपेठ पोलीस स्टेशनचं टीम आणि मध्य प्रदेशची टीम भुसावळ मध्ये इराणी मॉलात गेलं तिथं आरोपींना अटक करण्याच्या प्रयत्नामध्ये तिथलं राहणारे लोक खास करून महिला खूप मोठ्या संख्येने पोलिसांसमोर आलं पोलिसांवरती हल्ला करण्याचे प्रयत्न देखील करण्यात आले होते आणि आणि नंतर शेवटी त्या आरोपीनं जे आरोपीचं नाव आहे खरार अली खुजूर अली ह्याला आम्ही अटक करण्यात आलेला आहे आणि जे कोणी पोलिसांपार्टीवरती कामा कामामध्ये अडथळा निर्माण केलेलं आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल केला गुन्ह्यामध्ये नऊ महिला आणि चार पुरुषांचं विरोधात गुन्हा दाखल केला मग नंतर दुसऱ्या दिवशी त्याचा पंचनामा आणि इतर कर, कारवाई करण्याचं करत असताना आम्हाला एक बॅग सापडला आणि त्याच्यामध्ये खूप सोन्याचं सा लगड सापडलेलं आहे मग त्याच्या अनुषंगाने विचारपूस केलं आणि विचारपूसमध्ये ही निष्पन्न झालं की की जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी चेन स्नॅचिंगचं भरपूर गुन्हे ह्या गँगने केलेला आहे असं निष्पन्न झालं की गँगचं मेन सूत्रधार आहे मरियम बी जाफर अली आणि दुसरा सूत्रधार आहे नझिया शेख असं दोन मेन सूत्रधार आहे आणि ह्या गँग चालवत आहेत आणि सर्व ठिकाणी यंग मुलांना पाठवत आहेत आणि एकदा त्यांना चेन स्नॅचिंग करून ह्यांना जे काही स्ट्रॅच केलेलं वस्तू ह्याला दिलं की हे विकण्याचं आणि ह्या जरी कोणी आरोपी अटक झाला त्यांना बाहेर काढण्याचं ही सर्व पूर्ण प्रक्रिया चालवत आहेत ही जे मुलं जे ॲक्च्युली कमिट केलेलं आहे त्या मुलांचं नाव आहे हसन अली उर्फ असू मझहर अब्बास जाफर इराणी हुसनूर अली जाफर अली इराणी अब्बास इबादत शेख इराणी सादिक अली उर्फ आतंग इबादत अली इराणी ऐसा आरोपी आहे सर्व मिलून आत्ता सोला चेन स्नॅचिंगचा गुन्हा जिल्ह्यामध्ये उघडकीस आणलेला आहे आणि रिकवर केलेलं प्रॉपर्टीचं वजन आहे दोनशे सत्याऐंशी ग्राम आहे आणि आज आजचं किमतीमध्ये चाळीस लाख पंचवीस हजार रुपयेचं किमतीचं आहे अजूनही त्या मोहल्लामध्ये उभा होता तर सोला टू व्हीलर तेही देखील आम्ही सीज केलं त्याच्यामधलं एक चोपडा ग पोलीस स्टेशनमध्ये चोरीचा गुन्हा उघडकीस आलेला आहे उरलेलं पंधराचे देखील आम्ही तपास चालू आहे आणि अजूनही एक देशी कट्टा देखील त्यांच्याकडनं आम्ही रिकव्हरी करण्यात आलेला आहे आणि सर्व ज्या ज्या ठिकाणी म्हणजे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे त्यांना वर्क करून त्याचा तपास पुढे तपास करणार आहे अजूनही काय गुन्हा उघडकीस होण्याची शक्यता आहे